तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरासरी, सरासरी इंग्लिशमध्ये त्याला ॲव्हरेज म्हणतात, आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये कुठलाही पेपर द्या तुम्ही, सरळ सेवा भरती किंवा कुठल्याही टाईपचं स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, ह्या टॉपिकवर प्रश्न राहतात म्हणजे राहतात. त्या अनुषंगाने हा बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे सर्व गणितं समजून घेणार आहोत, टाईप वाईज गणितं बघणार आहोत. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. पहिलं गणित काय आहे? पहिलं गणित बघा. गणित सोडवत असताना गणित समजून घ्यायचं, आधी गणिताला व्यवस्थित समजून घ्यायचं. बघा गणित काय दिलेलं आहे, 1 2 3 4 डॅश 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 10 ची सरासरी किती? सरासरी काढायची आपल्याला. आपल्याला गणित समजलं एक्झॅक्टली सरासरी काढायची एवढं फिक्स. आता सरासरी कशी काय काढायची बघा, काय करायचं ह्या गणितामध्ये, आधी काय करायचं, हे जे 1 दिसत आहे 1, हा 1 इथे लिहून घ्या, हा 1 लिहिला आपण इथे. त्यानंतर इथे जे शेवटची संख्या जी आहे, शेवटची संख्या किती आहे, 10 आहे. शेवटची संख्या 10 आहे म्हणून इथे करा प्लस करा, इथे प्लसचं चिन्ह द्या आणि हा 10 जे आहे हे 10 इथे लिहून घ्या. लिहिले व्यवस्थित. अपॉन भागाकारामध्ये काय द्यायचं, 2, नेहमी 2च राहील, इथे कितीही संख्या येऊ द्या पण नेहमी भागाकारामध्ये 2 राहील. त्यानंतर काय करायचं, एवढं सोडवून घ्या. 1 आणि 10 किती होतात, 11 होतात. 1 आणि 10 11 होतात आणि हे 2 जसेच्या तसे इथे लिहून घ्या. त्यानंतर याला सोडवायचं, 11 भागीला 2 कसं सोडवणार, तर याचा भागाकार करा. असं जर भागाकार, असं तुम्हाला भागाकार नाही जमत तसा भागाकार करा. 2 इथे 1 1 किती होईल, बे पंचे 10 होतात, बे पंचे 10 होतात. ते 10 लिहिले, इथे आला 1, इथे पॉईंट द्यायचा, भागाकार करता आला पाहिजे. इथे पॉईंट द्या, इथे एक 0 वाढव, इथे 0 वाढवला म्हणून आपण पॉईंट दिला. ठीक आहे, हा पॉईंट का बरं दिला, कारण इथे 1 आला होता, 11, 11, 11 मधून 10 गेले किती राहिला, एकच राहिला ना. हा 0 आपण वाढवला म्हणून इथे एक पॉईंट दिला आपण. आणि याचा आणखी हे करा, 5 बे पंचे किती होतात, 10 होतात, बे पंचे 10, हे आला इथे 0 0. ठीक आहे, हे झालं इथे. ठीक आहे, तर हे झालं याचा आपल्याला आन्सर मिळाला 5.5.5 याचा फायनल आन्सर आपल्याला मिळाला मित्रांनो. ठीक आहे, समजलं किती सोपं गणित आहे, एकदम सोपं आहे. याच टाईपचं एक गणित आणखी करून घेतोय. आता हे गणित बघा, त्याच टाईपचं गणित आहे. ठीक आहे, काय 1 2 3 4 20 ची सरासरी किती. मग या गणितात काय करायचं, पहिली संख्या काय दिलेली आहे, 1 दिलेली आहे. शेवटची संख्या कोणती दिलेली आहे, 20 दिलेली आहे. ठीक आहे, पहिली आणि शेवटची संख्या, पहिली संख्या लिहून घ्या, लिहिली तुम्हीच पहिली संख्या 1 लिहिली, प्लस शेवटची संख्या काय आहे, 20 आहे, 20 लिहून घ्या इथे. भागीला किती करायचं सांगितलं होतं, 2, 2 करून घ्या. ठीक आहे, सोडवून घ्या, किती होतात, 21 होतात, 21 बाय 2. ठीक आहे, 21 बाय 2 आलं. त्यानंतर याला सोडवून घ्यायचं, कसं सोडवायचं, 2 21, बे दहा किती होतात? 20 होतात. हे आले 20 इथे. किती आला उरला खाली? 1 उरला खाली. 21 मधून 20 गेले, एक उरतो ना. ठीक आहे, तर 1 इथे उरला. मग आपण काय करणार? इथे 1 पॉईंट देऊ, इथे एक 0 देऊ. बे पंचे किती होतात? बे पंचे 10 होतात. बे पंचे 10, हे आले इथे 10, हे 0, हे 0. याचं फायनल आला आन्सर 10.5, 10.5 याचं फायनल आन्सर आहे. ठीक आहे, समजलं गणित? एक गणित तुम्हाला देतो, त्या गणिताचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, आता हे गणित तुम्ही करून दाखवायचं आहे. या गणितामध्ये काय दिलेलं आहे बघा, काय दिलं आहे? 1 2 3 4 आणि शेवटी डॅश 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 40 दिली आहे. शेवटची संख्या 40 आहे, ची सरासरी काढून दाखवायची आहे. सरासरी किती आहे? या गणिताचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कसं लिहाल? टाईप आणि त्याचा आन्सर, टाईप आणि त्याच्या बाजूला आन्सर, आणि आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी द्यायचा आहे. ठीक आहे, गणित व्यवस्थित समजलं? या गणिताचा आन्सर कमेंटमध्ये द्या. चला पुढचा टाईप बघूया. चला टाईप 2चं गणित बघूया. टाईप 1 झाला आपला. ठीक आहे, आता हा टाईप 2चं गणित आहे. थोडंसं याचं ॲडव्हान्स वाढलं, थोडंसं काठिण्य वाढलेलं आहे या गणिताचं. आता बघा, गणित व्यवस्थित वाचून घेऊ आधी आणि मग गणिताची मांडणी करू. एकदम सोपं गणित आहे. बघा लक्ष द्या, 5 संख्येची सरासरी, 5 संख्या आहे, 5 संख्येची सरासरी 17 आहे. किती आहे? 5 संख्येची सरासरी किती आहे? 17 आहे. त्यापैकी पहिल्या 4 संख्या ज्या आहे, त्या 5 संख्येमधल्या पहिल्या 4 संख्या ज्या आहे त्या संख्येची सरासरी 16 आहे. त्या संख्येची सरासरी 16 आहे. तर पाचवी संख्या कोणती? पाचवी संख्या कोणती आहे ते आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, संख्या काढायची आहे. कसं सोडवायचं बघा. बघा गणित एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे. काय करायचं? गणित वाचता वाचताच गणिताची मांडणी करता आली पाहिजे. बघा 5 संख्या म्हणता बरोबर आपण काय करायचं, इथे 5 लिहायचे. 5 संख्या म्हटलंय ना, नाही 5 संख्या म्हटलंय तर 5 लिहिले आपण. गुणीला 5 संख्येची सरासरी 17 म्हटलेलं आहे. 5 संख्येची सरासरी 17 म्हटलं आहे तर गुणीला 17 करून घ्या. ठीक आहे, बघा गणित वाचता वाचता त्याची मांडणी करता आली पाहिजे. त्यापैकी पहिल्या 4 संख्येची सरासरी 16, त्यापैकी ज्या पहिल्या 4 संख्या आहे त्याची सरासरी 16. चला 4 लिहून घ्या. पहिल्या 4 म्हटलेलं आहे ना, हे बघा पहिल्या 4 संख्येची सरासरी गुणीला 16. ठीक आहे, एवढी मांडणी करता आली. इतकीच मांडणी करायची, आता काहीच नाही, फक्त आता या गणिताला कॅल्क्युलेशन करून सोडवायचं. चला 5 गुणीला 17 करा, किती होतात? ज्याला 17चा पाळा येतो, बघा गणित सोडवत असताना पाळे येणं अत्यंत गरजेचे आहे. 17चा पाळा ज्याला येतो तो डायरेक्टली कराल, नाही येत तर गुणाकार करायचा मांडणी करून. बघा 5 गुणीला 17 होतात 85, 85, 85 होतात. ठीक आहे, त्यानंतर 16 गुणीला 4 किती होतात? 4 गुणीला 16 किती होतात? 64, 64 होतात. बस ह्या दोन संख्या मिळाल्या आपल्याला. आता काय करायचं, ह्या ज्या दोन संख्या मिळालेल्या आपल्याला ह्या दोन संख्या आपल्याला ज्या मिळालेल्या आहे याची करायची वजाबाकी. ठीक आहे, याची वजाबाकी कशी करणार, चला वजाबाकी करू याच्यामधनं. तर बघा 85 मधून 64 गेले किती राहतात, तर 85 मधून 64 गेले आता कसं काढायचं ते बी बघून, ते पण पाहून घ्या. पाचामधून 4 गेले किती राहतात, 1 राहतो. 5 मधून 4 गेले 1 राहिला. आणि 8मधून 6 गेले किती राहतात, 2 राहतात. हे झाले 21. म्हणजेच ती जी 16, तर पाचवी संख्या कोणती, तर 21 ही पाचवी संख्या आहे. हे झालं याचं फायनल आन्सर. ठीक आहे, पाचवी संख्या आपल्याला काढायची होती, पाचवी संख्या किती आहे, 21 आहे. बघा किती सोपं गणित आहे, गणित वाचता वाचता त्याची मांडणी करता येते. ठीक आहे, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जितकी तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस राहील तितकं तुम्हाला व्यवस्थित गणित सोडवता येईल मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचं एक दोन गणित असेच बघणार आहोत आपण. आता हे गणित बघा, गणित काय आहे, टाईप 2चंच गणित आहे. बघा गणिताची मांडणी जी आहे गणित वाचता वाचताच करता आली पाहिजे. ठीक आहे, बघा सोबत करा, लक्ष द्या गणितावर. 5 संख्येची सरासरी म्हटलं, पहिली ओळ काय, 5 संख्येची सरासरी बरोबर 5 लिहून घ्या आधी. 5 संख्येची सरासरी म्हटलं आहे, गुणीला 40 करून घ्या. 5 संख्येची सरासरी 40 म्हटलेलं आहे. त्यापैकी पहिल्या 4 संख्येची सरासरी 35, त्यापैकी ज्या पहिल्या 4 संख्या आहे त्याची सरासरी किती आहे, 35. 4 गुणीला 35 लिहून घेऊ आपण, लिहिले. ठीक आहे, याचा गुणाकार करायचा आपल्याला फक्त. आता याचा गुणाकार करू. 40, 5 गुणिला 40 किती होतात, 5 गुणिला 40 होतात. बघा 5 चोक 20 आणि हा 0, 5 चोक पहा 5 आणि 4चा गुणाकार करा 20 होतात आणि हा 0 म्हणजेच किती येईल, 200 येईल. ठीक आहे, आणि 4 गुणिला 35 किती होतात, 4 गुणिला 35 करा 140 होतात. आता तुम्हाला माहिती आहे याचं काय करायचं आहे, याची वजाबाकी करायची. वजाबाकी किती येईल, 200 मधून 140 गेले किती राहतात, फक्त आणि फक्त 60 राहतात. आणि हे झालं याचं फायनल आन्सर. तर पाचवी संख्या कोणती, तर पाचवी संख्या राहील 60, ही पाचवी संख्या राहील मित्रांनो. ठीक आहे, कोणती म्हटलंय, किती नाही म्हटलंय, पाचवी संख्या कोणती, तर पाचवी संख्या 60 हे राहील, याचं फायनल आन्सर आहे. एक गणित तुम्हाला देतो, ते गणित तुम्ही करून दाखवायचं. ठीक आहे, चला आता हे बघा, आता हे गणित तुम्हाला करायचं आहे, या गणिताचं उत्तर मला कमेंटमध्ये द्यायचं. आता गणित समजून घ्या आधी. 7 संख्येची सरासरी 17 आहे, 7 संख्या आहे, त्या संख्येची सरासरी 17 आहे. त्यापैकी पहिल्या 6 संख्येची, त्यापैकी ज्या पहिल्या 6 संख्या आहे, पहिल्या 6 संख्येची सरासरी 16 आहे, त्या ठीक आहे 16 आहे. तर पाचवी संख्या कोणती, पाचवी संख्या काढायची आहे. ठीक आहे, त्याचा आन्सर तुम्ही टाईप 2 आणि समोर आन्सर लिहायचं आणि मला ते कमेंटमध्ये आन्सर कळवायचं. ठीक आहे, चला पुढचं गणित बघूया. आता बघा टाईप 3चं गणित आहे. या गणितामध्ये काय दिलेलं आहे, गणित आधी समजून घेऊ. एकदम सोपं गणित आहे. ठीक आहे, एकदम सोपं गणित आहे. बघा एका वर्गात 10 विद्यार्थी असून, एका वर्गामध्ये 10 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. सरासरी वय म्हणजेच ॲव्हरेज वय, त्यांच्या सर्वांचं वय, जसं कोणी 15 वर्षाचं आहे, कोणी 16 वर्षाचं आहे, कोणी 18 वर्षाचं आहे, कोणी 19 वर्ष, म्हणजे सरासरी म्हणजे ॲव्हरेज वय आहे 20 वर्ष आहे.
ठीक आहे, त्यांच्या वयाची सरासरी 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास, वर्गात कोण येत आहे? शिक्षक आलाय. शिक्षक आल्यास सरासरी 1ने वाढते. सरासरी कितीने वाढते? 1ने वाढते. तर शिक्षकाचे वय किती? शिक्षकाचं वय काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे, सरासरी 1ने वाढलेली आहे. काय करायचं बघा, शिक्षकाचं वय काढायचं आहे. शिक्षकाचं वय काढायचं आहे आपल्याला. काय करायचं? शिक्षकाचं वय म्हटलेलं आहे तर सर्वात आधी काय दिलेलं आहे? किती विद्यार्थी आहे? 10 विद्यार्थी. लिहून घ्या इथे 10 विद्यार्थी प्लस त्याची सरासरी वय किती आहे? 20 आहे. 20 लिहून घ्या. आणि कितीने वाढत आहे? 1ने वाढत आहे. 1ने वाढत आहे ना, तर इथे 1 लिहून घ्या. किती होतात? 10 आणि 20 होतात 30 आणि 1 होतो 31. हे झालं याचं फायनल आन्सर. 31 हे याचं झालं फायनल आन्सर. शिक्षकाचं वय किती राहील? 21 राहील, सॉरी 31 राहील. समजलं? काय करायचं या गणितामध्ये? तर या गणितामध्ये इतकंच करायचं, जितक्या संख्या आहे सरासरी जर 1ने वाढली म्हटलं, बघा सरासरी किती? सरासरी 1ने वाढते. सरासरी 1ने वाढते म्हटलं तर काय करायचं त्या गणितामध्ये जितक्या संख्या दिलेल्या आहे, जसं हे 10 एक संख्या दिलेली आहे, 20 एक दिलेली आहे आणि 1, त्या गणितामध्ये जितक्या संख्या आहे त्या संख्येचा बेरीज करायची. ठीक आहे, त्या संख्येची बेरीज करायची आणि त्या संख्येचं उत्तर काढायचं मित्रांनो. ठीक आहे, बेरीज करायची आणि संख्येचं उत्तर काढायचं. ठीक आहे, आता बघा हे सुद्धा गणित तसंच आहे. काय म्हटलेलं आहे गणितामध्ये? एका वर्गात 30 विद्यार्थी असून, एका वर्गामध्ये किती? 30 विद्यार्थी असून त्याचे सरासरी वय 15 वर्ष आहे. त्याचे सरासरी वय किती आहे? 15 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1ने वाढते. वर्गामध्ये आता एका वर्गामध्ये एकूण 30 विद्यार्थी आहे असं समजा, एक वर्ग आहे त्यामध्ये 30 विद्यार्थी आहे आणि त्या 30 विद्यार्थ्यांची सरासरी वय किती आहे? सरासरी ॲव्हरेज वय किती आहे? 15 वर्ष आहे. ठीक आहे, आणि त्या वर्गामध्ये जर शिक्षक आले, आता शिक्षक आले तर सरासरी कितीने वाढते? 1ने वाढते. सरासरी 1ने वाढते म्हटलं तर काय करायचं? जितक्या संख्या त्या गणितामध्ये दिलेल्या आहे त्या संख्येची बेरीज करायची. बघा कसं करायचं, पहिली संख्या काय आहे? 30 दिलेला आहे, 30 बेरीज, दुसरी संख्या दिलेली आहे 15 आणि तिसरी संख्या किती दिलेली आहे? 1, बरोबर. किती होतात? 46, 46 करा, 30 प्लस 15 आणि 1 किती होतात? 46. याचं फायनल आन्सर होईल मित्रांनो. ठीक आहे, समजलं? किती सोपं गणित आहे, एकदम सोपं गणित आहे. सरासरी 1ने वाढते म्हटलं तर फक्त या सर्व संख्येची बेरीज करायची आणि तेच राहील त्याचा फायनल आन्सर. तर शिक्षकाचं वय किती राहील? 46 शिक्षकाचं वय राहील मित्रांनो. ठीक आहे, समजलं?